भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष 2025-26 साठीचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. सगळ्या भारताचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलं होतं. भारतीय अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्राला त्यातून काय मिळणार, नोकरदारांचा सर्वात जिव्हाळ्याचा विषय असलेल्या आयकराचं नेमकं काय होणार, हे सर्वच प्रश्न आपल्या सर्वांच्याच मनात होते. या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि हा अर्थसंकल्प नेमका आहे काय हे सर्व शोधण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आलेखसह तुमचं MahaMTB मध्ये स्वागत करतो. सर्वात पहिला मुद्दा अर्थसंकल्पातील प्राधान्याचा. या वर्षी अर्थसंकल्पात 4 क्षेत्रांवर भर देण्यात आला. गरीब, अन्नदाता म्हणजे शेतकरी, तरुणाई आणि नारी या 4 मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून भारताचा अर्थसंकल्प मांडण्यात आलाय. यातील सर्वात पहिले बघूया शेती क्षेत्र. भारताच्या शेती क्षेत्राला बळकट करण्यासाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या माध्यमातून देशातील 100 अशा अप्रगत जिल्ह्यांची निवड केली जाणार आहे. त्यातून जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना बी बियाणे, कर्ज पुरवठा, सिंचन, खते यांसारख्या गोष्टींसाठी सरकार मदत करणार आहे. याचबरोबर या शेतकऱ्यांना बाजारापर्यंत पोहोचण्यासाठीच्या सोयी सुविधा, पिकांची साठवणूक या विषयांसाठी सुद्धा सरकार मार्गदर्शन करणार आहे. यापुढे तेलबिया क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी नाफेडला केंद्रस्थानी ठेवून त्या उत्पादनात अग्रेसर बनण्याचं काम केलं जाणार आहे. कापड उद्योगासाठी विशेष योजना, त्यांना माहिती तंत्रज्ञानाचा पाठिंबा या सर्व गोष्टी केल्या जाणार आहेत. या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय पोस्ट पेमेंट बँकला या सर्व गोष्टींच्या पतपुरवठ्यासाठी उपयोग केला जाणार आहे. याशिवाय किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून मिळणाऱ्या कर्जाची मर्यादा 5 लाखांपर्यंत वाढवणे हे मुद्देही या शेती क्षेत्रासाठी या अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आले आहेत. दुसरा मुद्दा शिक्षण क्षेत्राचा. भारतात तंत्रज्ञान आणि संशोधन क्षेत्राला चालना देण्यासाठी IIT तसेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेसच्या देशभरातील 10,000 मुलांना फेलोशिप देण्यात येणार आहे. या संस्थांच्या विकासासाठी पायाभूत सुविधा उभारणे या सर्व गोष्टी सुद्धा सरकारमार्फत केल्या जाणार आहेत. भारतीय भाषा, त्यांच्यातील साहित्य यांचे संवर्धन भारतीय पुस्तक समितीच्या माध्यमातून केले जाणार आहे. देशातील मोठ्या उद्योग समूहांकडून स्थापन करण्यात आलेल्या विद्यापीठांना संशोधन, नाविन्यता जोपासण्यासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. देशातील सरकारी शाळांना भारतनेट प्रकल्पातून ब्रॉडबँडची सुविधा दिली जाणार आहे. त्यानंतर शालेय पातळीवर मुलांमध्ये संशोधनाची आवड निर्माण व्हावी यासाठी 50,000 अटल टिंकरिंग लॅब्सची स्थापना करण्यात येणार आहे. वैद्यकीय शिक्षणावरती सुद्धा या अर्थसंकल्पात भर देण्यात आला आहे. येत्या 5 वर्षात सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात 75,000 जागा वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यातील 10,000 जागा या वर्षातच निर्माण होणार आहेत. याशिवाय आरोग्य क्षेत्रासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक कॅन्सर सेंटर उभारण्यात येणार आहे. भारतातील शिक्षण व्यवस्थेला सशक्त करत रोजगाराभिमुख करणे हाच यामागचा उद्देश असल्याचा दावा सरकारकडून करण्यात येतोय.
यानंतर तिसरा मुद्दा उद्योग क्षेत्राचा. भारतात सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूक्ष्म आणि लघु उद्योग क्षेत्र. आज मितीस भारतात 1 कोटी नोंदणीकृत MSMEच्या माध्यमातून 7 कोटी 50 लाख लोकांना रोजगार दिला जातो. हेच लघु उद्योग क्षेत्र आपल्या मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटीमधील 36% वाटा उचलते. तसेच निर्यातीतही या क्षेत्राचा वाटा 45% इतका आहे. त्यामुळे संपूर्ण भारताच्या दृष्टीने हे क्षेत्र खरोखरच महत्वाचं आहे. याच क्षेत्राला शक्ती देण्यासाठी 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. त्यांच्यासाठी एकूण उलाढालीची मर्यादा सुद्धा वाढवण्यात आली आहे. आता नव्या रचनेनुसार 500 कोटींची उलाढाल असलेली कंपनी मध्यम उद्योग श्रेणीत मोडेल. यात भारतातील पारंपरिक चामडे उद्योगासाठी योजना जाहीर करण्यात आली आहे. यातून 22 लाख रोजगार निर्मिती करून 4 लाख कोटी रुपयांची उलाढाल करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. भारतातील खेळणी उद्योग हा सुद्धा जागतिक पातळीवर नेण्याचं लक्ष्य आहे. महिलांना सशक्तीकरणासाठी 5 लाख महिलांना रोजगार निर्मितीसाठी 5 वर्षांसाठी 2 कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या पुढचा मुद्दा गुंतवणुकीचा. देशात यावर्षी सर्वात जास्त गुंतवणूक संरक्षण क्षेत्रात होणार आहे. 4,91,732 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. देशात गुंतवणूक पूरक वातावरण निर्मितीवर भर दिला जाणार आहे. देशातील विमा क्षेत्राची कित्येक वर्षांची मागणी पूर्ण करण्यात आली आहे. या क्षेत्रात 100% परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्यात आली आहे. देशातील शहर विकासासाठी 1 लाख कोटींचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्यात येणार आहे. 2025 ते 30 या 5 वर्षांच्या कालावधीत 10 लाख कोटी इतकी गुंतवणूक पायाभूत सुविधांच्या प्रकल्पात करण्यात येणार आहे. राज्यांना या प्रकल्पांसाठी सहाय्य म्हणून 1.5 लाख कोटी रुपयेही दिले जाणार आहेत. या पुढचा सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आयकराचा. यावर्षी आपल्याला नेमका किती कर भरावा लागणार ही सगळ्यांनाच उत्सुकता होते. यंदाच्या अर्थसंकल्पात 12 लाखांचे उत्पन्न करमुक्त अशी घोषणा करण्यात आली आणि पाठोपाठ नवीन कररचना सुद्धा जारी झाली. त्यामुळे सगळीकडे गोंधळ तयार झाला. याविषयी आम्ही बँकिंग क्षेत्राचे तज्ज्ञ आणि सनदी लेखापाल डॉक्टर केतन जोगळेकर यांच्याशी चर्चा केली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अशी कुठलीही सरसकट सूट मिळणार नाहीये. नवीन कररचनेनुसार ज्यांचे उत्पन्न 12 लाखांपर्यंत आहे आणि ज्यांना कुठलीही वजावट नकोय अशा लोकांनाच ही शून्य कराची सवलत मिळणार आहे. आता ही वजावट म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही गृहकर्ज म्हणजेच होम लोन घेतलं असेल तर, कुठलाही इन्शुरन्स प्रीमियम भरत असाल तर तुम्हाला आयकरामध्ये सूट मिळते व अशी वजावट तुम्हाला आयकर प्रीमियम भरताना म्हणजेच IT returns file करताना सुद्धा तुम्हाला ती क्लेम करता येते. अशी तुम्ही कुठलीही क्लेम करत नसाल आणि तुमचं उत्पन्न 12 लाख रुपयांपर्यंत असेल तर आणि तरच तुम्हाला ही शून्य कराची सूट मिळेल असं या नवीन कररचनेनुसार जाहीर करण्यात आलंय. आता जुनी कररचना ऐच्छिक असणार आहे तर नवीन कररचना बंधनकारक असणार आहे.
ज्या लोकांना जुन्या कररचनेनुसार वजावट मिळतच होती अशा लोकांना आताही कुठलीही सवलत मिळणार नाही. या सर्व गोष्टी बघितल्या तर भारताला 2047 पर्यंत आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने आपण पहिलं पाऊल टाकलंय. त्यावरून आपण नक्कीच दिमाखात मार्गक्रमण करू हा विश्वास. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. या अर्थसंकल्पाबद्दल तुमची मतं काय हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.